जत्रा उत्सव आनंदाचा. पौष महिन्याच्या अमावस्येला आमच्या गावची म्हणजे माझ्या माहेरची जत्रा असते. पूर्वी आवर्जून जाणं व्हायचं, पण लग्नानंतर इतर सगळ्या गोष्टी, ऑफिसच्या सुट्ट्यांच्या अडचणी पाहता आणि आता इथे अमेरिकेत असल्याने जत्रेला जायला मिळत नाही. पण हो, जत्रेदिवशी व्हिडिओ कॉलवर देवीचं दर्शन नक्की घेते. भावंड भाचवंड फोटो व्हिडिओ पाठवतात तेव्हा तिथे नसूनही असल्याचा आनंद मिळतो. दुरून जत्रेचा सोहळा पाहता येत असला तरी जत्रेदिवशी मनाची घालमेल होते ते मात्र खरं. रे पाखरा जा माझ्या माहेरी, जा रे जा पाखरा माझ्या माहेरच्या गावी, जा जा रे पाखरा माझ्या माहेरच्या गावी, गावदेवीची असे जत्रा वेगे पोहोच उत्सवी. करी लगबग माझा बाप धाडी येण्याचं अवतान, त्यास सांग त्याची लेक गेली संसारात अडकून, त्यास सांग त्याची लेक गेली संसारात अडकून. जतरेचा लई थाट घर भरते पोरा लेकरांनी, रूप सणापरी मंग येई पै पाहुण्यांच्या येण्यानी. चुलीपुढं माझी माय गेली गढून सैपाकात, चुलीपुढं माझी माय गेली गढून सैपाकात, गोडाधोडाचं तिखटाचं सारं निवदाचं करण्यात, गोडाधोडाचं तिखटाचं सारं निवदाचं करण्यात. झाला असेल जमा सारा गोतावळा माहेरचा, भेट साऱ्यांची नीट घे तूच दूत माझ्या निरोपाचा, भेट साऱ्यांची नीट घे तूच दूत माझ्या निरोपाचा. जतरेचा उरूस वाटे आनंद सणापरी, जतरेचा उरूस वाटे आनंद सणापरी, मायेन येत्यात साऱ्या लेकी बाळी माहेरी, मायेन येत्यात साऱ्या लेकी बाळी माहेरी. नाही जरी जमले मज यायला जतरेला, दुरूनच देवी आई साष्टांग दंडवत बघ तुला, दुरूनच देवी आई साष्टांग दंडवत बघ तुला. एक मागन मी आता तुला मनोभावे करते ग, माझ्या मायेच्या साऱ्यांना सुखी समाधानी ठेव ग. यंदा जमले नाही तुझ्या दर्शनास येणं जरी, किरपा तुझी राहू दे ग सदा आम्हा साऱ्यांवरी. तुझ्या भेटीची ओढ मज वाटते ग आई, तुझ्या भेटीची ओढ मज वाटते ग आई, समद्यांना भेटण्याची हाय तेवढीच अप्रूपाई. एकत्र कुटुंब पद्धती हल्ली तुरळकच पाहायला मिळते. मात्र जन्याईच्या कृपेने आणि आमच्या अण्णांच्या जिद्दीने अजूनही आमच्याकडे ती टिकून आहे. जत्रेला जेवणाच्या पंक्तीच्या पंक्ती उठतात, पण त्याकडे आजही जातीने लक्ष दिलं जातंय हे कौतुकास्पदच. आणि नणंद भावजया, सासू सुना, मुलं नातवंड, पै पाहुण्यांनी भरलेलं घर अजूनही अनुभवता येतंय ही आमच्या थोरामोठ्यांची कृपा. पैसे, संपत्ती किती कमावली त्याहीपेक्षा माणसं किती जोडली नि किती नाती टिकून राहिली आहेत हे महत्त्वाचं. कसा काय वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे मला जरूर कळवा. मी तुमच्या अभिप्रायाची वाट पाहतेय. धन्यवाद.